शिरूर तालुक्यातील बाबुरावनगर येथील ज्ञानगंगा विश्वविद्यालय Junior College of Science and Commerce येथे वार्षिक स्नेहसंमेलन 2022-23 अंतर्गत ज्ञानगंगा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. 3 दिवसीय महोत्सव हा 27 जानेवारी रोजी सुरू होऊन दिनांक 29 जानेवारी रोजीपर्यंत पार पडला. या 3 दिवसामध्ये maharashtraची संस्कृती, बालविश्व, मजा मस्ती धमाका, ॲन्युअल कल्चरल डे असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमांना प्रमुख पाहुणे म्हणून चित्रपट निर्माता दिग्दर्शक भाऊसाहेब कराडे, चला हवा येऊ द्या फेम अभिनेत्री श्रेया बुगडे, अभिनेता भारत गणेशपुरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी त्यांनी उपस्थित पालकवर्गाचे व विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन व मनोरंजन केले.
सो आता आपण असं म्हणूया की मी तर आलेच आहे, पण माझ्याबरोबर आऊ सुद्धा, उषाताई सुद्धा ज्ञानगंगा शाळेच्या या संमेलनाला शुभेच्छा द्यायला आले आहेत. ठीक आहे, पण त्यांची शुभेच्छा द्यायची पद्धत वेगळी आहे, सो तुम्ही ती गोड मानून घ्या.
कसं चाललंय रे पोरांनो? मस्त चाललंय. थंडी बिंडी नाही वाटत शिरूर मध्ये? आ वा वा, मगासपासनं मी बसलीये इकडे. काय कार्यक्रम केलात रे? चांगला केला, चांगला केला सगळ्यांनी. काय ती छोटी छोटी चिमुरडी पोरं, काय ते कपडे, मस्त केलं रे. आणि आई वडिलांना मला सांगायचंय, टाळ्या वाजवायला एवढी कंजूसी कशाला? तुमचीच पोरं आहेत ना. आता माझ्यासाठी एवढ्या वाजवताय, मग त्यांच्यासाठी वाजवायच्या ना. सारख्या आपल्या त्या टीचरचा घसा फोडून फोडून सांगते बिचारी, टाळ्या वाजवा, तरी टाळ्या वाजवेना झाला तुम्ही. पण एक सांगते, पोरांचं कौतुक आहे तुमच्या. खरंच सर, तुमच्या शाळेमध्ये रत्न जन्माला घातली आहेत सर. तुम्ही जन्माला घातली त्यांनी सर आता सांभाळतायत त्यांना छान मस्त. आणि पोरींना मी सांगणार आहे, नुसतं आपल्या नट्टा पट्टा करून नका निघू बाहेर. हा, घरात आईला पण जरा मदत करा, अभ्यास पण करा आणि नोकरी धंद्याचं पण काहीतरी बघा. हा हा, लग्न बिग्न होत राहील नंतर, आधी स्वतःच बघा काही ते. हा, चला बाबांनो, येते, आशीर्वाद आहे आम्हाला. हा,
धन्यवाद मॅडम. एकदा फरा फरा तो काहीतरी तुमचा डायलॉग एकदा होऊन जाऊ देतो.
माझ्या बरोबर तुम्ही म्हणणार तर मी म्हणणार, ठीक आहे?
हा, नक्की नक्की. शिरूरकर तयार ना? ग्रेट.
आजचा कार्यक्रम कसा झाला सांगू का? टारा टारा आणि फरा फरा.
सो शुभांगीताई ज्या आहेत, मला माहिती आहे की गंगाधर टिपरे ही खूप अगदी पॉप्युलर मालिका होती आणि शुभांगीताई सुद्धा माझी अत्यंत जवळची आवडती अभिनेत्री आहे. तर ती जर आज इथे आली असती तर ती काय म्हणाली असती? अगं बाई आबा, आबा काय पोराने कामं केली नाही, फार सुंदर ग, फार सुंदर. शलाका हे शिर्या, तुम्ही शिका रे काहीतरी पोरांकडनं, फार छान. आणि आई वडिलांचं कौतुक हा. आणि शिक्षक सगळे फार सुंदर, मस्त. काय अगदी गाणी निवडली होती, आहा देवानंद वगैरे, मजा आली. आबा, आबा तुम्हाला आठवली का नाही तुमचा काळ? आमच्या आबांना सुद्धा फार जुनी गाणी वगैरे आठवतात, मस्त. आणि खरंच काटे सरांचं कौतुक करायला पाहिजे, काय शाळा, काय मुलं, मस्त, फार छान, फार मस्त. मला बोलवलं, धन्यवाद हा तुमचं. आणि आता कोण? सई ताम्हणकर. सई मला मारणार आहे आता, मी जिथे जिथे तिचा आवाज काढणार आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मला इतका आनंद झाला, मी खरंच सांगते, मी मगासपासून इथे बसले आणि इतकं छान वातावरण आहे. तुम्ही कोण म्हणजे इतक्या इतक्या उशिरा सुद्धा सगळेजण इथे बसून माझं ऐकताय मगासपासनं, किती कौतुक करू तुमचं, मला खूप छान वाटलंय. आणि ही जी आता इथे छोटी छोटी मुलं होती त्यांना मला सांगायचंय की त्यांचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे. मी तर शाळेत असताना खरंच असं काही करायचं नाही, पण आज ह्यांना बघून मला इतकं कौतुक वाटलंय. इतकं सुंदर नियोजन तुम्ही इथे केलंय, खूप छान. आणि सगळ्या तरुण मंडळींना मला एक छोटासा संदेश द्यायचा आहे, जपून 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 जा रे, पुढे धोका आहे.
धन्यवाद श्रेयाताई.
यावेळी या महोत्सवास पारनेर तालुक्याचे आमदार निलेश लंके, दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल, जनता दल maharashtra राज्य प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, राहुल पाचरणे, मिनीनाथ दंडवते, नितीन पाचरणे, पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. तर मान्यवरांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम घावटे यांनी केले. तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध उपक्रमांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे CEO doctor Nitin Ghawate sir तसेच पूर्ण स्टाफने विशेष मेहनत घेतली. यावेळी दीपक घावटे, सविता घावटे, सुधीर शिंदे, संतोष येवले तसेच शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब चक्रे, जयश्री खनसे, योगेश माने, माधुरी भगत, प्रतिभा पुजारी, शोभा अनाप, कविता वाडेकर, गौरी वैद्य व किशोर जगताप यांनी केले. तर कार्यक्रमाचे आभार संस्थेचे CEO doctor Nitin Ghawate यांनी मानले. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, Shirur, Pune.